मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. आज आहे 11 एप्रिल, क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त मी एक कविता सादर करत आहे त्यांचीच. विद्येविना माती गेली, मातीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. याचा अर्थ आहे की शिक्षण घेतलं नाही तर माणसाची किंमत शून्य आहे आणि त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्याच्याबरोबर असणारे सर्व व्यक्तींचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि त्याबरोबरच समाजही उद्ध्वस्त होतो. तर त्यामुळे प्रत्येकाने शिक्षण घेतलेलं पाहिजे आणि समाजामध्ये एक चांगला संदेश, चांगलं समाज घडण्यासाठी सहकार्य केलं पाहिजे. धन्यवाद.